राज्यमंत्री मेघणाताई साकोरे बोर्डीकर यांनी Hingoli च्या कळमनुरी वसमत उपविभागाचा आढावा घेत शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावी अशा कडक सूचना दिल्या आहेत. Hingoli जिल्ह्याच्या संपर्क मंत्री व राज्यमंत्री माननीय ना श्रीमती मेघनाताई बोर्डीकर साकोरे या आज Hingoli जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी वसमत आणि नंतर कळमनुरी उपविभागाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी राहुलजी गुप्ता, भाजपा जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, कळमनुरी तालुक्याच्या उपजिल्हाधिकारी माननीय प्रतीक्षा भुते, कळमनुरी तालुक्याचे तहसीलदार जीवनकुमार कांबळे, व्ही डी ओ अमित कुमार मुंडे, वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती मीनाक्षी पवार, पी I Prem Prakash Wakode Kalamnuri तसेच पी I Vishnukant Gutte Balapur तसेच ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वडकुते, भाजप कळमनुरी तालुकाध्यक्ष ओंकार नावडे, विठ्ठल भोयर, महिला तालुकाध्यक्ष वर्षा खंदारे तसेच अनेक आणि तालुकातील अनेक विभागातील अधिकारी, पदाधिकारी, भाजप कार्यकर्ते अशोक संगेकर, आमिष दराक यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राज्यमंत्री मेघणाताई साकोरे बोर्डीकर यांनी कळमनुरी उपविभागाचा आढावा घेत शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावी अशा सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या.